मी सारिका वाघ चौरे राहुरीवरून बिलॉंग करते पुन्हा एकदा आपण रियाश अमृतचा एक मिरेकल रिझल्ट तुमच्यासाठी घेऊन आले मित्रांनो आज आपण आलेलो आहोत समनापूर या गावामध्ये भवर मॅडम आहेत त्यांच्या ह्या आजी आहेत त्यांच्या नातीसाठी खूप एक मिरेकल रिझल्ट आलेला आहे मित्रांनो आज आपण हा त्यांच्याकडूनच ऐकूया अमृतज्यूस घेण्या अगोदर या मुलीला काय त्रास होता आणि ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आला आ, बेटा तुझा मावशीच नाव काय साक्षी साक्षी का साक्षी बवर ना अमृत ज्यूस घेणे अगोदर तिला काय त्रास झाला उठाळतच म्हणजे बोलता येत नव्हतं भेटले ना तिला शब्द उठायला गेल म्हणजे बोलता येईल ना आपलं म्हणजे अमृत ज्यूस बघा मित्रांनो किती वर्षाची घेता येईल सहा सहा वर्षाची मुलगी आहे मित्रा मित्रांनो ही तिला बोलता येत नव्हतं आज आपल्या रियांश अमृत ज्यूस मुळे किती बॉटल हिच्यात exactly. एकच बॉटल बघा मित्रांनो एकच बॉटल ह्या मुलीची घेऊन आहे एका बॉटल मध्ये असा रिझल्ट बोलता येत नव्हतं तिक आता एक दोन शब्द बोलायला लागली फक्त हो, एका बॉटल मध्ये बेटा भात म्हण भात तिकडे थोडस हो बेटा ऐकलं मोठ्या भात आई, आई बोल आणि आई जेवण जेवण दूध दूध तुझं नाव सांग तुझं नाव सांग तो नाव सांग सांग बघा मित्रांनो अशा प्रकारे ह्या बेटाला रिझल्ट आलेला आहे कमीत कमी ही आ, छोटी मुलगी आईला हिला बोलता येत नव्हतं आज तिला अमृत ज्यूसमुळे आपल्या एक जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे असाच मिरेकल रिझल्ट आपण तिच्या पूर्ण वाक्यामध्ये नंतर एक व्हिडिओ बनवणार आहोत हाच रिझल्ट तुम्हाला आपण नंतर परत पुन्हा एकदा शेअर करू थँक्यू सो मच बेटा आणि थँक्यू सो मच आजीबाई आम्हाला तुमच्या मुलीचा सा, रिझल्ट सांगितल्याबद्दल हर हरियांश हर धड हरियांश